श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 8वं, संत वाङ्मयातील सोहम याचा भाग 9वा. सखी म्हणे बाई समपण ते कैसे, येर म्हणे देश हिंडू नको. आधी शोधी आप मग पाही दीप, कोहम सोहम रूप दवडी दुरी. ज्ञानेशाची एक सखी दुसरीच विचारते, काय ग समवृत्ती समवृत्ती म्हणतात ती ग कशी असते? दुसरी म्हणते, अगं वेडे, ह्या समवृत्तीच्या शोधासाठी इकडे तिकडे उगीच हिंडू नकोस, भलत्याच भानगडीत साधन मार्गात सापडू नकोस. तू एकच मार्ग अवलंब, कोहम मी कोण याचा अभ्यास कर. ते समजलं की सोहम घर आणि तेही समजलं की हे कोहम आणि सोहम दोन्ही टाकून दे. अहंता सांडोनी सोहम रश्मी घेई, ब्रह्मस्वये होई गुरुपुत्रा. एक कलासार वाऊगे असार, स्वरूपस्थिती पार पावशील. नामरूपभेदी लक्ष साधियाचा, होईल सुखाचा अनुभव. निवृत्तीने गुज सांगितले कानी, ज्ञानदेवामनी हाची छंदू. गुरुपुत्रा, मी माझे असे जे प्रचंड अहंपण, अहंपणा, अहंकार आहे ना, याचं ओझं कमी कर. अहंकाराचा संपूर्ण त्याग करून सोहम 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 असा जप सारखा करीत जा. ह्या सोहमचा मार्ग हा एकच खरा आणि सारभूत असा आहे आणि ह्या एकमेव मार्गानंच तुला स्वरूपस्थिती प्राप्त होईल. असं हे सोहम सोहम करताना ह्या जगात नाम आणि रूपाचा फक्त भेद आहे, इकडे लक्ष देऊन अभ्यास केल्यास तुला आत्मसुखाचा अनुभव येईल. ज्ञानदेव सांगतात, श्री निवृत्ती महाराजांनी माझ्या कानात हेच सोहम रहस्य सांगितलं आणि ह्या सोहम रहस्याचा मंत्राचाच मी छंद घेतलाय.
सोहम सिद्ध मंत्रे प्रोक्षिला संसार, मरणाची येरझार खुंटियेली. ज्ञानेश आपल्या एका अभंगात म्हणतात की निवृत्ती सद्गुरूंनी सोहम ह्या सिद्ध मंत्रानं माझा देहरूपी संसार प्रोक्षण करून शुद्ध केला आणि म्हणून माझी जन्ममरणाची येरझारा संपली. मथितार्थ असा की सोहम ह्या दिव्य मंत्राच्या जपानं, अभ्यासानं मी मुक्त झालो आहे. ठसावली देही परब्रह्ममूर्ती, सोहम शब्दी प्राप्त जाली वो my, सहज सहज स्थिती जाली वो my. Dnyaneshwar Maharaj म्हणतात, निराकार परब्रह्माची ही सगुण साकार विठ्ठल मूर्ती माझ्या हृदयात ठसली. ही जी माझी स्थिती झाली ही कशामुळं म्हणाल तर सोहम सोहम असा जप करूनच मी या अवस्थेला अगदी सहजासहजी येऊन पोहोचलोय. नेणपण जाण जाणपण नेण, होई सनातन एकविध. आलो सोहम तत्व जालो सोहम तत्व, कवळी परतत्व मंत्रमाया. मुक्ताबाई काय बोले हो आई का, निवृत्ती साम्य का एकविध. ज्ञानदेव बोले अक्षर निराकार, पावले अपार परातीत. मी कोण आहे हे विसरून परमात्म्याला समजावून घेतलं पाहिजे आणि मी त्या परमात्म्याला आत्मरूपाला जाणलं आहे हा सुद्धा विसर पडला पाहिजे. म्हणजे तसा भावसुद्धा मनात नसावा. ह्या मार्गानंच सनातन असं सर्वव्यापी आत्मतत्व तुम्हाला उमजेल. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी ह्या सोहम जपाचा आसरा घेऊनच परमतत्वास भेटलो. सद्गुरू कृपेनं मला परावाणी पलीकडील निराकार अशा परमात्म्याचा अनुभव आला. प्रणवाचे रूप कोणे देहे देखिले, निवृत्तीने दाखविले याच देही. सकार हकार तुर्या उन्मनी भेद, अभेदुनी भेद केले मज. ज्ञानदेव म्हणे प्रणवाची खोली, अक्षरींची बोली देहसार. प्रणवाचं रूप कोणत्या देहधारी पुरुषानं पाहिलंय? पण मला मात्र सद्गुरू निवृत्तीनाथांनी याच देहात ते दाखवलं. सोहम मंत्रातील सकार हकार आणि ह्या सकाराच्या आणि हकाराच्या सतत केलेल्या अनुसंधानामुळे प्राप्त होणाऱ्या तुरिया आणि उन्मनीसारख्या योगावस्थांचा भेद न मोडता अभेदानं अनुभव आला.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, प्रणवाची ओंकाराची खोली व्यक्तिवर्णन करण्यासाठी अक्षरं आणि योगाच्या अभ्यासास साह्यभूत होणारं शरीर ही सारभूत तत्व आहेत. शास्त्रार्थाची वाणी निरंजनी दिसे, औटपीठी वसे निर्विकार. अहम सोहम मग ओंकाराचे देठी, अहंतेच्या शेवटी सोहम वस्तू. सोहम वस्तू निळी अहंगेलिया. अहंगेलिया म्हणजे अहमची वृत्ती, म्हणजे अहंकार पूर्ण गळल्याशिवाय खरा परमार्थ सुरूच होत नाही. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, तो अहंकार वायुस्वरूप तयावरी तेजाचे स्वरूप. नाकातून 12 अंगुले वाहणारा हा वायूच सोहम साधना आणि पारमार्थिक अनुभूती, आत्मोन्नती, आत्मसाक्षात्कार ह्या दृष्टीनं नाथ संप्रदायी सोहम साधनेचा विचार केला तर हे सोहम साधन प्रकाश आणि नाद अशा दोन्हीही अनुसंधानाचा मार्ग आहे, असा भरपूर पुरावा अनुभूतीच्या स्वरूपात बहुतेक सर्व महाराष्ट्रीय नाथ संप्रदायी संतांच्या अभंगात पहावयास मिळतो. आपण सोहम वस्तू निळी अहं गेलिया, त्या अहं गेलियाचं विवरण थोडक्यात ऐकलं. आता परत एकदा त्या सगळ्या ओव्या आपण ऐकूया. शास्त्रार्थाची वाणी निरंजनी दिसे, औटपीठी वसे निर्विकार. अहम सोहम मग ओंकाराचे देठी, अहंतेच्या शेवटी सोहम वस्तू. सोहम वस्तू निळी अहं गेलिया, आनंद झालिया महाकारणी. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीची आण, या वेगळी खूण आणीक नाही. अध्यात्मशास्त्रानं वर्णन केलेलं ब्रह्म ते ओटपीठात निर्विकार दिसतं. सोहम सोहम असा जप म्हणजे प्राणाचा प्रणव करून ओंकाराच्या रूपात सतत झाला की अहंकाराचा विसर पडेल, अहंकार गळेल. सोहम वस्तू निळी असून ती अहमची वृत्ती गेल्यावर म्हणजे अहंकार संपूर्ण निमाल्यावर दिसते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, शपथ घेऊन सांगतो, ही खूण, हा सोहम मार्ग मला निवृत्तीनाथांनी दाखवला आणि ह्याशिवाय आत्मज्ञानप्राप्तीचा दुसरा मार्ग नाही. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.